नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांसाठी पवित्र पोर्टलवर आज जाहिरात प्रसिद्ध होणार होती. त्याप्रमाणे मित्रांनो, नियोजनानुसार माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जाहिरातीचं प्रसिद्धीकरण करण्यात आलं. मित्रांनो, उद्घाटन करण्यात आलं. त्यांच्यासोबत माननीय श्री शिक्षणमंत्री विनोदजी तावडे साहेब आहेत, आयुक्त श्री विशाल सोळंके साहेब, त्याचबरोबर असीम गुप्ता साहेब, वसंत डावखरे पदाधिकारी. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचे या ठिकाणी पदाधिकारी अधिकारी यांच्या समक्ष उपस्थितीमध्ये उद्घाटन करण्यात आलं. आपल्या लवकरच 2 मार्च नंतर प्रसिद्ध वर्तमानपत्रामध्ये, जास्त खपाच्या वर्तमानपत्रामध्ये आपल्याला जाहिरात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण एकूण प्रवर्गानुसार जागांची माहिती पाहूया. शालेय शिक्षण विभागातील बहुप्रतीक्षित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक भरती जाहिरात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शिक्षणमंत्री विनोदजी तावडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पवित्र वेब पोर्टलवर आज प्रदर्शित करण्यात आली. मित्रांनो, त्यानुसार रिक्त जागांची आकडेवारी आपणा सर्वांना आतापर्यंत माहीत झाली असेल. पुन्हा एकदा या ठिकाणी मित्रांनो, फक्त ज्यांना माहीत नाही अशांसाठी आहे बघा. अनुसूचित जातीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1704 जागा आहेत. मित्रांनो, प्रवर्गानुसार या ठिकाणी भरती होणार आहे. आपल्याला प्रवर्गानुसार शाळेंची निवड करायची, ज्या शाळेवरती आपल्या कॅटेगरी जागा उपलब्ध असतील मित्रांनो, ते त्या ठिकाणी आपण आपल्या पवित्राला लॉग इन करून शाळा निवडायची आहेत. अनुसूचित जमातीसाठी 2147 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी पेसामध्ये 525 जागा आहेत. VJAच्या 407 जागा आहेत. NTBच्या 240 जागा आहेत. NTCच्या 240 जागा आहेत. NTDच्या 199 जागा आहेत. मित्रांनो, पूर्ण राज्यामध्ये कमी जागा आहेत खूप. इमावच्या 1712 जागा आहेत. इतर मागासवर्गीयांच्या EWS आर्थिक दुर्बल घटकाच्या मित्रांनो 540 जागा आहेत. SBCसाठी 209 जागा आहेत आणि SEBCसाठी 1154 जागा आहेत. सर्वसाधारण उमेदवारांसाठी 924 जागा आहेत. मित्रांनो, या संवर्गातील जागांचा समावेश आहे. मात्र यामध्ये सुद्धा मित्रांनो प्रत्येक कॅटेगरीमध्ये प्रवर्गानुसार समांतर आरक्षणाचा या ठिकाणी उमेदवारांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे समांतर आरक्षणानुसार जाहिराती आपल्याला पवित्र पोर्टलवर 2 मार्च नंतर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो आपल्याला 5 दिवसानंतर लॉग इन करण्यासाठी कालावधी दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण लॉग इन करून आपल्या पसंतीक्रमानुसार शाळा निवडायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला मेरिटनुसार आपल्याला नियुक्ती यादी लागणार आहे, चेकलिस्ट लागणार आहे, त्यानंतर अंतिम निवड यादी लागणार आहे आणि आपल्याला यानंतर नियुक्ती आदेश मिळणार आहेत. मित्रांनो, अशी प्रक्रिया सर्व शिक्षक भरती प्रक्रियेची चालणार आहे. संस्थेतील शिक्षकांसाठी कशा पद्धतीनं मुलाखत ही प्रक्रिया घेतली जाणार आहे त्याबाबत आपण यापूर्वीच टाकलेलं आहे मित्रांनो माहिती. आता मॅन्युअल कधी येणार, पवित्र पोर्टलवर लॉग इन करून कशा पद्धतीने शाळा निवडायची या संदर्भात मित्रांनो ते मॅन्युअल आता हे 2 ते 3 दिवसामध्ये निश्चितच आपल्याला पवित्र पोर्टलवर जाहिराती आल्यानंतर उमेदवारांसाठी कशा पद्धतीने लॉग इन करून शाळा निवडायच्या, कोणत्या वर्गासाठी म्हणजे TT2 2 पात्र असणारे उमेदवार कोणत्या वर्गासाठी अर्ज करू शकतात यासाठी मित्रांनो माहिती आपल्याला त्या निश्चितच मॅन्युअलमध्ये मिळेल आणि त्यानुसार आपण अर्ज करायचा आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही आतापर्यंत जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, नंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे नवीन अशी शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट्स किंवा महत्त्वाची जाहिरात माहिती तुमच्यापर्यंत फ्रीमध्ये तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळेल.